नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजार भाव.
तर शेतकरी मित्रांनो, आज पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे तीन हजार पाचशे क्विंटल, तर कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दरही सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यानंतर घनसावंगी आवक दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती धारणी आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा आवक आहे कापूस आवक आहे पाचशे तीन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पारशिवनी, पारशिवनी बाजार समितीमध्ये आवक आहे आठशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला आवक एकशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार अकरा रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आणि कापूस आवक आहे एकशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्त्याण्णव रुपये आणि जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती उमरेड आवक आहे सातशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर सहा हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा आवक तीन हजार नऊशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा आवक आहे तीन हजार सातशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा खांबर्डा आवक आहे एक हजार सातशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
यानंतर बाजार समिती काटोल, आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती हिंगणघाट, आवक आहे आठ हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे यावल, आवक एकशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस रुपये आणि जास्तीचा दर सहा हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर शेवटची बाजार समिती सेंद्री सेलू, आवक तीन हजार तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.